सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यभरात संतापाची लाट आहे. दरम्यान काल धाराशिवमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केला. यावेळी धस यांनी भर सभेत साठे नावाच्या व्यक्तीची एफ आय आर दाखवली. केवळ मराठ्याच्या असल्यामुळे बेदम मारले, ज्यांनी मारले त्याच्यावर सात ते आठ गुन्हे दाखल आहेत, तरीही अजून परळीच्या पोलिसांनी अटक केली नाही, अशी खदखद धस यांनी बोलून दाखवली. इतके भयाण घडले तरीही परळीचे पोलीस असे का वागतात याचा सवाल पडत असल्याचे धस म्हणाले. एका पेपरची आठ महिन्यांपूर्वीची बातमी धस यांनी भर सभेत दाखवली. तीन दिवसात आठशे नव्वद कोटींचे ड्रग्ज जप्त अशी ही बातमी होती. ड्रग्ज म्हणजे इंजेक्शन नाही तर अंगाला टोचायचे, रात्रभर बांगो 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 असल्या पद्धती औषध आहे. आता दम मारो दम जुना झाल्याचे ते म्हणाले. या प्रकरणात दीड वर्षांपासून दत्ता आंधळे आणि कैलास सानप हे दोन आरोपी अटक आहेत. त्यांचा धनंजय मुंडेंबरोबर फोटो आहे. खरा का असे म्हणत धस यांनी सभेत फोटो दाखवले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.